जय श्रीराम. जय
नरेश गायकर, तुला आवाज देतो.
हा
हा
एम I D सीची लाईन.
मॅडम एक मिनिट.
किती वेळा आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली, अजूनपर्यंत कोणी बघितलं नाही. नाही, हळू नाही, आमचा तो उद्रेक बोलतोय.
अरे पण तुला पहिल्यांदा तुम्ही दिला का कधी?
पाच वर्ष झाली, पाच वर्ष. हा सांगितलं ना साहेब,
कधी सांगितलं का तुम्ही?
किती
तुम्हाला सांगितलं, सांगितलं नाही का?
जोरात काय बोलतो?
मग सगळ्यांना सांगितले.
हे नरेश,
आम्ही हंडा मोर्चा आंदोलन काढला होता, त्याला फक्त आश्वासन दिलं, हा तुमच्या गावात पाणी येईल.
कोणी दिलं आश्वासन?
आमदारांनी, खासदारांनी पण रेल्वेबद्दल आम्ही पत्रव्यवहार केला, तेव्हा रेल्वेच्या अधिकाऱ्यांना तिकडे अंबरनाथ नगर परिषदेत बोलावून घेतलं. I R C T C railway plant, तर ते बोलले हा देऊ आम्ही करू बोलले, पण कुठं अजून काहीच नाही. त्यांनी आता हळूच ना, अहो मावळे आहो मी हळूच बोलतो.
तुला हळू बोलताय
गाववाल्यांचा आवाज आला असतो साहेब, गाववाले ना आम्ही.
हा गावात शेतकरी आहोत.
हा
आमचा विषय तोच आहे, पाणी देऊ द्या.
तसं थोडी आहे,
ऐकून घे, तू काय बोलू नको मध्ये.
हा
समोरून विचारलं.
असं कसं आम्ही. हा ठीक आहे ठीक आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. कालच आपण भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा केला, पण या प्रजासत्ताकाला खरंच प्रजासत्ता आहे का असा प्रश्न पडणारा आणि या लोकशाहीला काळीमा फासणारा प्रसंग काकोळे गाव अंबरनाथ येथे घडलेला आहे. आज खासदार साहेब रस्ते विकासाचा शुभारंभ करण्यासाठी आले होते. गावकऱ्यांना त्याबद्दल कोणतीही कल्पना नव्हती, तरी गावकरी आपली शेतीची कामं टाकून तिथे जागेवरती जमा झाले आणि तिथे आपल्या समस्या मांडू लागले. तर खासदार साहेबांनी आमची समस्या जाणून घेण्याचा कोणताही मानसिक दाखवलं नाही. त्यांचे कार्यकर्ते आम्हाला धक्काबुक्क्या केल्या, शिवीगाळ केली, मारहाण करण्याची धमकी दिली आणि आमचा हा लोकशाही मार्गाने असलेला आमच्या पाणी समस्येचा आवाज त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही सर्वांनी आज लोकशाही मार्गाने आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आणि या अशा दमदाटी हुकुमशाही करणाऱ्यांवरती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. या सर्व महिलाही तिथे उपस्थित होत्या, त्यांनाही या घटनेचा तुम्ही विचारू शकता.
तिथे आम्ही ज्या वेळेला तिथे होतो ना, ते खासदार आले होते आणि ते उद्घाटन करत होते रस्त्याचे. रस्त्याचे उद्घाटन करताना नरेश भाऊला एवढंच बोललं का रस्ता नको आम्हाला, पहिले पाणी पाहिजे, पाण्याच्या समस्या आहेत आमच्या.
आणि आम्हाला ऍक्च्युली माहित पण नव्हतं खरं काय ते.
आणि ते येणार आहेत का काय ते मग आम्हाला तर माहितीच नव्हतं येणार आहेत का.
हा,
तर ते बोलल्याबरोबर हा ते डायरेक्ट मारहाण करायलाच लागले आणि शिवीगाळ करायला लागले तिथे.
नरेश भाऊ काही चुकीचं बोलले नाहीये.
आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी तिथे बोललो की आमची पाणी समस्या प्राथमिकपणे प्राधान्याने तो प्रश्न आमचा सोडवा, रस्त्याची आम्हाला इतकी आवश्यकता नाही.
आणि
पण ते
खासदार कोण आहेत ते पण आम्हाला काय माहित नव्हतं. पाच वर्ष झाली खासदार आमच्या गावात कधी आले नव्हते, मग ते आजच कसे काय आले?
हो पाच वर्षात कधी खासदार साहेब आमच्या गावाला आलेले नाहीत.
आणि रोड त्यांनी उद्घाटन करायचं, मेन पाण्याची गरज आहे आम्हाला, मेन पाणी पाहिजे.
आपण बघितलं बी नाही.
महिलांचं काय हाल हालत ते बघा पहिले.
तर याविषयी आम्ही सरकारकडे लोकशाही मार्गाने लढतोय. काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष असलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात अर्थ आहे, अन्यथा अराजकता माजेल आणि हुकुमशाहीच चालू राहील इथे.